मराठा आरक्षणाचा मुद्दा अद्यापही सुटलेला नसल्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील आझाद मैदानावर मराठा समाजाच्या वतीने निर्णायक आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळत असून सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रातील विविध भागांमधून हजारो मराठा बांधव मुंबईत दाखल झाले आहेत. माढ्याचे आमदार अभिजित पाटील आणि पंढरपूर मंगळवेढ्याचे लोकप्रिय नेते भगीरथ भालके यांनीही या आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवला. आमदार अभिजित पाटील हे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत स्टेजवर उपस्थित होते, तर भगीरथ भालके हे सामान्य मराठा बांधवांमध्ये मिसळून उपस्थित राहिले. यावेळी धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर देखील स्टेजवर पाहायला मिळाले. या तिघांच्या उपस्थितीने आंदोलनाला राजकीय पाठिंबा मिळाल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून आलं. पहिल्याच दिवशी पावसात ओलचिंब होत भगीरथ भालके यांनी मैदानात हजेरी लावत आपला पाठिंबा जाहीर केला, तर अभिजित पाटलांनी मोर्चाची रणनीती आखत आपलं योगदान दिलं. या दोघांच्या उपस्थितीमुळे सोलापुरातील मराठा समाजात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे.